नमस्कार, मी श्रेया सावंत feel the Konkan तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मला माहिती आहे व्हिडिओ पडायला खूपच लेट झालाय आणि हल्ली व्हिडिओ पण पडले नव्हते. तर आज मी आली आहे बघतच असाल kayaking करायला खवण्यामध्ये. तर का खवण्याचा kayaking चा व्हिडिओ सुद्धा खूप लेट पडतोय. तुम्हाला इंस्टाग्रामला याचे व्हिडिओज दिसतच असतील, पण या व्हिडिओमध्ये नक्की नेमकं काय आहे, तर या व्हिडिओमध्ये आम्ही kayaking करणार आहोत. आणि kayaking ला जर तुम्हाला यायचं असेल बाहेरच्या गावातून किंवा जिल्ह्यातून, तर त्यासाठी डिटेल जो माहिती आहे तो छोटासा ह्या व्हिडिओत मी तुम्हाला छोटा करून व्यवस्थित सांगणार आहे की तुम्ही कसे होऊ शकता, किती कॉस्ट असते, किती वेळ असतो, कोणत्या वेळेत तुम्ही आलं पाहिजे, ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही जी करणार आहोत मजा आणि kayaking करताना जो आनंद होणार आहे ते सुद्धा या व्हिडिओत पाहायला मिळणार. तर चला तर मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही सुद्धा खवण्यात kayaking करायला या. तर आम्ही आता खवण्यामध्ये kayaking करायला आलो आहोत आणि आम्ही आलो आहोत प्रथमेश परब यांच्याकडे. तर तुम्हाला तुमच्याकडे हॉटेल पण आहे का, कसं काय?
हो, आमचे स्टे पण आहे.
हां,
अ, चार रूम्स आहेत आमचे, दोन ए सी, दोन नॉन ए सी.
ओके. आणि जर जेवायला फक्त यायचं असेल तर?
जर आम्ही जेवायला असं म्हणजे गेस्ट नसले तरच आम्ही जेवायला घेतो, नाही तर कसं आहे, गेस्ट असले तर आम्हाला तेवढा हां लोड घेत नाही आम्ही.
हां, तेवढं जमत. हां, Okay okay
guest नसले तर आम्ही जेवायला घेतो.
ओके. आणि हॉटेलचं बुकिंग वगैरे कसं करू शकतो आपण?
अ, तुम्ही फोन करून करू शकता, आपला नंबर देऊ शकतो आपण.
ओके,
नंबर देणार, ते कॉल करायचा तुम्हाला.
कॉल केलं, हां, त्यावरनं.
हां हं.
तुमचं काही इन्स्टा पेज वगैरे?
हो आहे, खवणे पॅराडाईज म्हणून Insta page.
Khavane Paradise. Okay. तर ह्यांचे जे डिटेल्स आहेत ते मी या व्हिडिओमध्ये टाकतेच. तर आता आम्ही जातोय kayaking करायला, हे आपल्याला घेऊन जात आहेत. ओके, चला.
कुडाळमधून खवणे कयाक असे जरी गुगल मॅपवर टाकले तर साधारण तेवीस किलोमीटर अंतरावर म्हणजे अर्ध्या तासात तुम्ही या प्लेसवर पोहोचू शकता. इथे आल्यावर तुम्हाला kayaking चे खूप सारे रायडर्स दिसतील. मग कोणत्याही शॉप्सना व्हिजिट देऊन तुम्ही फक्त दोनशे रुपयात kayaking करायला सुरुवात करू शकता. फक्त दोनशे रुपयात आपण एक तासभर kayaking करत करत कांदळवनाची सफारी करू शकतो. त्यासाठी आपल्याला एक लाईफ जॅकेट दिले जाते आणि बेसिक kayaking कसं करावे याची थोडीशी आयडिया दिली जाते.
आम्ही आता सगळेजण लाईफ जॅकेट घालून रेडी आहोत kayaking करायला, kayaking चा आस्वाद घ्यायला. तर माझ्या मते दोन वेने करू शकतो ना, स्वतः पण करू शकतो आणि बोट पण बांधतात.
तसं पण करू शकतो, पण आता सध्या हवा आहे.
हा, आता इंडिव्हिज्युअल सगळेजण. तर मंडळी, आम्ही आता kayaking करतो आहोत. खूप मस्त वाटतंय संध्याकाळच्या वेळी kayaking करायला आणि मस्त कांदळवन पण आहे इकडे बाजूला. सो दिसत असेल तुम्हाला साईडला बघा कसला व्ह्यू आहे आणि kayaking करायला खूप सोपं आहे. म्हणजे आपणच बोट लेफ्टला वळवायचं असेल तर राईट मारायचं. एक खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. अं, पण संध्याकाळच्या वेळेत या, खूप बरं वाटतं. हे बघा, खूप मस्त व्ह्यू आहे इथे. आमच्या लक्षात नाही आलं, आम्ही सगळ्या गोष्टी ज्या आणलेल्या त्या गाडीत ठेवून आलो. एक तर कॅब घेऊन या, दुसरी गोष्ट पाणी बिणी प्यायला घेऊन या आरामात. तर बाकीच्या लोकांनी बोटीमध्ये पाणी बिणी घेतलंय काय काय, पण कचरा करू नका kayaking करताना. आणि खूप मस्त वाटतंय बघ. तर आता आम्ही kayaking करतोय, खूप मस्त एक्सपिरियन्स आहे आणि खूप सेफ आहे. तुम्ही फॅमिली मेंबरसाठी आराम फॅमिली मेंबरवर आरामात येऊ शकता. आ, लहान मुलांना पण घेऊन येऊ शकता. अ, आणि अ, खूप मस्त वाटतंय संध्याकाळच्या वेळेत kayaking करायला. एक एक तरी एकदा तरी यावंच. अम, खूप हे कांदळवन जे आहे त्यामध्ये सगळेजण असे kayaking करणारे स्वार कुठे पाहिजे तिथे आपण उन्हाळ असे भटकू शकतो. टाइम लिमिट काय असं त्यांनी दिलं नाही आहे, पण आपणच दमतो, त्यामुळे आपण तासाभरात रिटर्न येतोच. त्यांनी काय स्टार्टिंगला सांगितलं नाही की एवढ्या वेळात आलं पाहिजे वगैरे असं. तो आता तर आम्ही मगाशी एकदम निवांत त्या कांदळवनात आतमध्ये बोट घालून पडलेलो. पंधरा मिनटं जरासे असे बोटीवरच तरंगत पडून राहिलेलो त्या सावलीमध्ये. आणि आता आम्ही निघालोय पुन्हा, रेस लावतोय, वळा इकडे वळा तिकडे वळा.
kayaking करण्यासाठी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी साडेसहापर्यंत तुम्ही केव्हाही येऊ शकता. सुरुवातीला बोटचं फंक्शन्स तुम्हाला समजत नाही आणि त्यामुळे खूप ठिकाणी आपण एकमेकांना आपटतो देखील, बट ते बिलकुल सेफ आहे. पण कधी कधी कांदळवनात सुद्धा आपली बोट जाते.
कंट्रोल ठेव, गाडी आपटेल. तिकडे जाते बघ, कुठे जाते बघ. इकडे उलट मारते श्रेया. अरे इकडचा मार मूर्ख.
मागे जर तुमच्या ट्रेन ड्रायव्हर असेल तर अशा प्रकारचा ओरडा खाणं एक्सपेक्टेडच आहे.
तर आता आम्ही मस्त kayaking चा एक्सपिरियन्स घेतला आणि आम्ही आता पुन्हा यांच्या हॉटेलवर आलो. तर या ठिकाणी त्यांच्या हॉटेल मी तुम्हाला दाखवते या साईडने. तर खवणे पॅराडाईज जे हॉटेल आहे, तर या ठिकाणी तुमची स्टेची व्यवस्था आहे. ए सी आणि नॉन ए सी रूम्स आहेत आणि रेट सीझनल वाईज चेंजेस होत असतात. सो तुम्ही डायरेक्ट बुकिंग करतानाच विचारू शकता. त्याचबरोबर इथे जी तुम्हाला थाळी भेटणार आहे ती ऑथेंटिक फिश थाळी भेटणार आहे. चिकनचे प्रकार नाही मिळणार, पण मासे तुम्ही खायला कोकणात तर आपण मासे खायलाच येतो, सो फिश थाळी तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर हा एक असा नेचरवाला एक्सपिरियन्स म्हणजे व्ह्यू तर आहेच आणि त्याचबरोबर कधी तुम्ही उठून kayaking करायला आरामात जाऊ शकता. तर कोकणात आलात तर तुम्ही कोकणात तर फिरतातच, पण त्याचबरोबर एक ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी करायला खवण्याला नक्की भेट देऊ शकता. मी तर आज खूप एन्जॉय केलंच आहे, तुम्ही सुद्धा एन्जॉय करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.